ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
धर्मवीर संभाजी महाराज
की जय भवानी.
हिंदू धर्म की.
हिंदुत्ववादी नेते व हिंदुराष्ट्र सेना प्रमुख धनंजय देसाई यांच्या पौड, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथील हिंदूगड या निवासस्थानावर गुंडांनी दरोडा टाकल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या दरोड्यात घराचा मोठ्या प्रमाणावर नाश करण्यात आला असून मंदिरांची तोडफोड, मूर्तींची विटंबना तसेच कुटुंबियांना धमकावल्याचा आरोप करण्यात आला आहे. या संदर्भात हिंदू राष्ट्र सेना, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू महासभा, ओमकाली संस्था, सनातन संस्था यासह विविध हिंदुत्ववादी संघटनांनी जिल्हाधिकारी, पोलीस महासंचालक व मुख्यमंत्री यांना निवेदन दिले आहे. याप्रसंगी हिंदू सेना शहर प्रमुख रवी गोने, सकल हिंदू समाजाचे अंबादास गोरंटला, हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर बहिरवडे, ओमसाई प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवराज गायकवाड, हिंदू राष्ट्र सेना शहर संघटक आनंद मुसळे, प्रसाद पंडित गुरुजी, बजरंग दलाचे पूर्व शहर संयोजक नागेश बंडी, सूरज भोसले, ओमकाली हिंदवी स्वराज्य सेनेचे शहराध्यक्ष प्रशांत पवार, हिंदू जनजागृती समितीचे विनोद रसाळ यांसह हिंदुत्ववादी संघटनेचे प्रमुख पदाधिकारी व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
4 दिवसापूर्वी पुणे पौड या तालुक्यात राष्ट्रीय अध्यक्ष हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष धनंजयभाई देसाई यांच्या घरावर विलास परमार नावाच्या बिल्डरने पोलिसांच्या मदतीने JCB आणून घर पाडण्याचा कृत्य केलेला आहे. या कृत्याचा सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. यावेळी आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला सांगू इच्छितो की जो विलास परमारने पोलिसांच्या मदतीने ज्या धनंजयभाई देसाई यांच्या घरावर बुलडोझर चढवलंय, हे घरावर बुलडोझर चढवून नसून आमच्या आस्थेवर बुलडोझर चढवलेलं आहे. कारण हे घर नसून आमच्यासाठी नाथांचा आश्रम आहे, अधिष्ठान आहे. आम्ही हिंदू राष्ट्र सेनेचे सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी दीक्षा घेऊन आम्ही नाथांचे दीक्षा घेऊन आम्ही साधना तिथं आम्हाला संपन्न झालेलं आहे. म्हणून या विलास परमारने ज्या पौड पोलिसांना भरमसाठ पैसे देऊन हे कृत्य करण्यासाठी भाग पाडलंय, याचा जाहीर निषेध करतो. आणि पोलीस प्रशासनांना आमचा विनंती आहे, फडणवीस साहेबांना, गृहमंत्र्यांना की हा जो प्रकार हिंदुत्वादी सरकार असताना काही भ्रष्ट पोलीस अशा घटनेला बघ्याची भूमिका करून आणि यांचा विलास परमारला साथ देतात, अशा पोलिसांवर SIT लावून यांच्याची चौकशी करून त्या पोलिसांवर बडतर्फ करावं आणि धनंजयभाईंना न्याय द्यावा आणि विलास परमारवर पोस्को अंतर्गत आणि दरोडा पोस्को का करत त्या ठिकाणी असलेल्या बाईंच्या असलेल्या त्या महिला लहान मुलींवर यांनी अश्लील कृत्य केलेलं आहे. पोस्को दरोडा आणि त्याच्यावर मोका अंतर्गत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. हा घटना होऊन 4 दिवस झालाय, पौड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल होत नाही, म्हणजे एक किती खेदाची गोष्ट आहे. कुठले कोर्टाचं नोटीस नसताना सुद्धा जेसीबीने ते घर पाडत असेल तर पोलीस बघ्याची भूमिका घेतलाय, याचा जाहीर निषेध करतो.
आज भारताचे हिंदू राष्ट्र सेनेचे संस्थापक धनंजय देसाई यांचा की ते दरोडा या हिंदूच्या अस्मितेवर दरोडा होता. मला एक सांगा की ते दरोडा ज्या वेळेला ही दिवाणी कोर्टाचे मॅटर असताना तो परमार नावाचा मोठा बिल्डर घरात जातो कसं काय बरं, बायकांना घेऊन जातो आणि त्यांना तिथं त्यांची छळवणी करतो आणि कपाटातले कागदपत्र पैसे लुटतो आणि तिथं सगळ्या स्त्रियांना तिथं पुढं केलं गेलेलं आहे. मग त्या बायकांना पुढं हे सगळं षडयंत्र आहे आणि जाताना 4 JCB घेतलेला आहे. मग त्याच्या पाठीमागं कोणीतरी आहे परमारच्या पाठीमागं असा व्यक्ती की हिंदूंचे खच्चीकरण करण्याचं त्याचं काम चालू आहे. की हिंदू त्यांना माहीत आहे हिंदुत्वाचं सरकार आहे, मग हिंदुत्वाचं सरकार आहे धनंजयभाई देसाईला सर्व हिंदुत्वादी मानणारा वर्ग आहे भरपूर. मग त्याचं खच्चीकरण कसं करायचं तर हे त्यांचं घर पाडून करायचं आणि ज्या वेळेला त्याचं घर पाडलं जाईल मग इथले जे दुसरे हिंदुत्ववादी आहेत त्यांचं खच्चीकरण होईल आणि त्यांनी घरात गप्प बसतील की भाई सरकारचं घर पाडलंय मग आपली काय अवस्था होईल. पण आम्ही एक सांगतो, कोण सुद्धा इथं एवढी गर्दी जमलेली आहे, तुम्ही कोण सुद्धा तिथं खच्चीकरण कुठल्याच हिंदूचं खच्चीकरण झालं नाही. पण अजून जोमतीनं ताकदीनं भाईच्या पाठीमागे उभारणार आहे आणि जो कोणी जे PI आहे त्यांनी अजून सुद्धा गुन्हा दाखल केलेला नाही आहे. जोपर्यंत PI गुन्हा दाखल करत नाही आम्ही त्या पोलीस स्टेशन समोर तिथं जाऊन आंदोलनाला बसू. आणि जो पण परमारला अटक होत नाही, जोर अटक नाही झाली तर त्याच्या घरावर आम्ही बुलडोझर चालू आणि त्या बुलडोझरवर त्याचं घर पाडू. मग ज्या वेळेला पोलीस आम्हाला विचारते तुम्ही घर का पडलं, मग आमच्यावर गुन्हा दाखल करायचा आहे ना, पहिला त्याच्यावर गुन्हा दाखल करा, मग आमच्यावर गुन्हा दाखल करा, हे आम्ही मागणी करणार आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय शिवराय. आज पूनम गेट इथे सकल हिंदू समाजच्या वतीने जे कोड इथे धनंजयभाई देसाई आमचे श्रद्धास्थान आहे, त्यांच्या घरावर बेकायदेशीर जे बुलडोजर लावले त्याचाच आम्ही प्रथमतः जाहीर निषेध करतो. त्यांचं घर म्हणजे आम्हाला एक श्रद्धास्थान आहे. त्यांनी एक हिंदुस्थानमध्ये हिंदुत्वाचा ज्वाला त्यांनी कानाकोपऱ्यात पोचवत असे, त्यामुळं त्यांच्यावर षडयंत्र करून परमार या बिल्डर व्यक्ती, हे माफिया व्यक्ती आहे, असे व्यक्तीने पोलिसाच्या साह्याने राठोड आणि जाधव अशा जाचक अधिकारीच्या साह्याने जे बुलडोजर लावले त्या आम्ही खंत व्यक्त करतो. आज इथं भरपूर असे बेकायदेशीर स्थळ आहे, धार्मिक स्थळ, ते बघायची भूमिका घेतात, त्यावर का बुलडोजर फिरत नाही. आज हिंदुत्वाचं काम करतो म्हणून त्याला एक दाबवण्याचा प्रयत्न करतात. आम्ही आता गप बसणार नाही. हे आंदोलन इथं न थांबता हे आंदोलन अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या हिंदुस्थानमध्ये याचा पडदा उमटल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू राष्ट्र सेनेचा एक कार्यकर्ता म्हणून आणि ह्यामधली जी माहिती मी प्रथम त्या ठिकाणी जाऊन पौडला पाहिला आहे, प्रथम त्याचा जाहीर निषेध करतो. कारण पोलीस प्रशासन जर एखाद्या ठिकाणी समजा RTOचा नियम जर चुकला असेल तर त्याला पटकन दंडात्मक कारवाई केली जाते. इथं कोणतंही कोर्टाचा आदेश नसताना, कुठल्याही जिल्हाधिकारीचा आदेश नसताना पोलीस प्रोटेक्शनमध्ये 70 ते 75 अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ते घर JCBने पाडवलं गेलेलं आहे. तर हे महाराष्ट्रामध्ये गुंडाराज चालू आहे का? पोलीस जनतेचं संरक्षण करतात का गुंडांचं संरक्षण करतात? तर ह्या ठिकाणी पौड पोलिसांची जे काही आहे चुकलेलं आहे ते पूर्ण मोठी चूक आहे. आणि ह्याला हिंदू राष्ट्र सेना जर येत्या 24 तासामध्ये, आम्ही परवाच पुणे जिल्हाधिकाऱ्याकडे निवेदन देताना 24 तासाचा वेळ दिला होता, अजूनही अद्याप त्या परमारवर सुद्धा कारवाई झाली नाही आणि कुणाला अटक झाली नाही. येत्या 24 तासात जर त्या परमारला अटक नाही केलं गेलं तर हिंदू राष्ट्र सेना रस्त्यावर उतरेल आणि जसे तसं उत्तर देईल. आता येणार नाही. ही प्रशासनाची ती जबाब, प्रशासनाचं चुकीचं काय? आता ते फडणवीस साहेबांनाच माहिती, त्यांचं खाते, त्या खात्याचे ते प्रमुख ते आहेत ना. आणि राज्यात काय चाललंय हे बिहारसारखी स्थिती आहे आणि पोलिसांपुढे पाडवलं जातं, ह्याला जबाबदार पोलीस आहेत आमच्या मतात.
सत्ता जर ते फडणवीसांची असेल तर.
आणि अजून सर्वात मोठी गोष्ट, त्या ठिकाणी रस्त्यावर जे मोकाट श्वान असतात ते बही संगोपनाला घेतात, त्यांना दररोजचं खाणं, त्यांचं सर्व आहार घेणं आणि मांजराचे पिल्ले असेल, मांजराच्या पिल्ल्याला सुद्धा तुडून मारले गेले तिथे आणि कुत्रे जे श्वान आहेत त्या श्वानाला सुद्धा मारलं गेलेलं आहे. हे पूर्णतः चुकीचं आहे आणि महाराष्ट्र आणि आमचा हिंदू राष्ट्र सेना अर्थात हे असं खपून घेणार नाही. याला जसं तसं उत्तर दिलं जाईल. आम्हाला कायदा सुव्यवस्था बिघडायचं नाही, सरकारने तात्काळ याच्यावर कारवाई केली.